नमस्कार. गेल्या कित्येक दिवसापासून आपण समोर आलेलो नाही. आज खूप चांगली गोष्ट आहे की मी आपल्या समोर आलेलो आहे. गेल्या कित्येक दिवसापासून तुम्ही माझी वाट पाहत होता. आज खूप चांगल्या पद्धतीनं आणि चांगल्या पद्धतीचं नियोजन सांगण्यासाठी मी आपल्या समोर आलेलो आहे. गेल्या कित्येक महिन्यापासून आपण खूप वेटिंग केली. वेटिंग करत करत आपण इथपर्यंत आलोत आणि आम्हालाही खूप मोठं सहकार्य केलं. आज आपलं सर्व पद्धतीचे कामं झालेले आहेत. फायनल लेवलला पूर्ण कंप्लीट होऊन आज आपल्याकडे सगळ्या गोष्टीचं नियोजन लागलेलं आहे आणि त्याच्या पद्धतीनं गेल्या 15 तारखेपासून आपण छोट्या प्रमाणात टेक्निकल इश्यू सॉल्व्ह करत करत आपण पुढे येत आहोत. हा सगळ्यात महत्वाचा भाग आहे. त्याच्यानंतर ज्या लेवलवर आपण फंड्सचं नियोजन लावलेलं होतं, ते सगळे फंड्स आपल्याकडे जमा झालेले आहेत. ज्याच्यामध्ये जी काही टेक्निकल बाब आहे, ती टेक्निकल बाब जवळजवळ रिझॉल्व्ह झालेली आहे. जी 0.1 टक्क्यामध्ये राहिलेली आहे, ती पण ह्या एक दोन दिवसामध्ये, आज उद्यामध्ये ती कंप्लीट होऊन जाईल. हा सगळ्यात महत्वाचा भाग आहे, कारण ही गोष्ट सगळ्यात महत्वाची आहे की जी गोष्ट तुमच्यापर्यंत आली पाहिजे, प्रॉपर वे पद्धतीनं आली पाहिजे आणि चांगल्या पद्धतीनं तुम्हाला सांगितली पण पाहिजे. गेल्या कित्येक दिवसापासून आपण ह्या सगळ्या गोष्टीला फेस करत करत आपण इथपर्यंत आलेलो आहोत. खूप चांगल्या पद्धतीनं आपण विश्वास टाकलेला आहे आणि त्या विश्वासालाही आम्ही सार्थक ठरलेलो आहोत. आणि आज आम्ही त्याची अचिव्हमेंट पण केलेली आहे की ज्या अचिव्हमेंटमध्ये गेल्या कित्येक दिवसापासून आपण प्रयत्न करत होतो, तो सक्सेस रेशो येऊन गेलेला आहे आणि खूप चांगल्या पद्धतीने आलेला आहे. फक्त विषय आहे एक 2-4 दिवसाचा की ज्या 2-4 दिवसासाठी आपण सर्वांनी सहकार्य करावं. बिलकुल पॅनिक होऊ नये आणि व्हायबलही होऊ नये आणि कुठेही इकडं तिकडं जाऊ नये आणि कुठल्याही अफवावर भरोसा ठेवू नका, कारण ही गोष्ट सगळ्यात महत्वाची आहे. आम्ही ज्या पद्धतीनं नियोजन लावलं आहे, ज्या चांगल्या पद्धतीनं नियोजन लावलेलं आहे, ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे की जी गोष्ट तुमच्यासाठी आम्ही पुढे आणलेली आहे. मग त्याच्यासाठी आपण सर्वजणांनी विश्वासार्हता हा ठेवा की जी आजपर्यंत तुम्ही आमच्यावर ठेवलेली आहे आणि जी आता इथून पुढे कंटिन्यू राहू द्या, कारण काही दिवसाचाच प्रश्न आहे की त्याच्यामध्ये जी टेक्निकल अडचणी येतात, त्या अडचणी वेळोवेळी आम्ही तुमच्यापर्यंत मांडलेल्या आहेत. पण विनाकारणच्या काही अफवा पसरवल्या जातात. आम्ही खूप चांगल्या पद्धतीने नियोजन लावलेलं आहे आणि झालेलं आहे ना, नियोजन झालेलं आहे, सगळ्या गोष्टी प्रॉपर झालेल्या आहेत, त्याच्यात काहीच राहिलेलं नाहीये. आणि आज आम्ही कॉन्फिडंट आहोत. इतके दिवस आपण नसताना फाईट केली, आज असताना काहीच अडचण नाहीये. फक्त काही दिवसाचा प्रश्न आहे ना की ज्याला टेक्निकल इश्यूज आहेत ते सॉल्व्ह होतात आलेले आहेत, रिझॉल्व्ह झालेले आहेत. बरं, इतके दिवस आपण पेशन्स ठेवला, विश्वास ठेवला, पॅनिक झाला नाही, तर मग या 4 दिवसासाठी का बाबा? असं करू नका ना. इकडे तिकडे जाऊ नका, बिलकुल कुठं जाऊ नका, फक्त स्थिर राहा. काही दिवसाचा प्रश्न आहे, कारण मंथ एंड आहे, याच्यामध्ये पण 4 दिवस तर सुट्ट्यामध्ये जात असेल, राहतो 4 दिवसाचा वर्किंग डे. त्या 4 दिवसाच्या वर्किंग डे मध्ये आपल्याला पेशन्स ठेवायचे, ज्याच्यामध्ये तुम्ही आतापर्यंत आमच्यावर विश्वास ठेवला, मग 4-8 दिवसांनी काय फरक पडतो? असा काहीच फरक पडत नाही. निश्चित त्याच्यामध्ये तुम्हाला त्रास झालेला आहे, त्याबद्दलही मी तुमची माफी वेळोवेळी मागत आहे आणि आजही माफी मागतो. पण काही दिवसाचा प्रश्न आहे, तर आपण निश्चिंत राहा. तुमच्याकडे सर्व फ्रीडम आहे, तो तुम्हाला अधिकार आहे. पण आमची इच्छा आहे की आम्ही तुम्हाला विनंती करतोय ना की आम्ही काम केलेलं आहे ना, सर्व तुमचं नियोजन लावलेलं आहे, नाही असं नाही, नियोजन लावलेलं आहे म्हणून मी तुमच्या समोर येत आहे, तुम्हाला सांगत आहे. वेळोवेळी त्याचे इम्प्लिकेशन केलेले आहेत आणि त्या पद्धतीने तुमच्या समोर मांडलेलं पण आहे. हा एक भाग असा आहे, टीम सहकार्य करत नाहीये, त्या टीमला आपणही थोडं सहकार्य करावं एवढी विनंती आहे आपल्याला. सगळ्या गोष्टीचं नियोजन लागलेलं आहे, सडनली एका दिवशी तुमच्यापर्यंत सगळ्या गोष्टी येऊनच जातील, कारण रिझॉल्व्ह झालं की आम्हाला सांगायचीच गरज नाही. रिझॉल्व्ह झालं की सोल्युशन तुम्हाला दिसणार आहे, आन्सर तुमच्या पण येणारच आहे आणि ते रिफ्लेक्टेड तुम्हाला होणार, काहीच वेगळी गोष्ट नाही त्याच्यामध्ये. त्यामुळे आपण एकदम निवांत आणि रिलॅक्स राहा की जेवढे आतापर्यंतचे 5.5 महिने तुम्ही आम्हाला वेळ दिलेला आहे, एवढं रिलॅक्स पद्धतीनं मेंटेन केलेलं आहे, मग काही दिवसासाठी का असं? मग जे काही आज आपल्याकडे आलेलं आहे ना, फंड आलेले आहेत, रिफ्लेक्ट झालेले आहेत, नियोजन झालेलं आहे, ते तुमच्यासाठीच आहे. म्हणजे फक्त टेक्निकल बाबी आहेत की ज्या ज्युनियन येतात, ज्या जशा पद्धतीने आम्हाला डेट्स आल्या आम्ही तशाच पद्धतीने तुम्हाला दिले, त्यात खोटं काहीच केलं नाही. मग त्यातच आम्ही तुम्हाला आणखी 10 दिवस वाढवून सांगू शकतो, पण नाही केलं. आम्हाला वाटतं किती लवकर तुम्हाला देऊन आम्ही पण फ्री व्हावं, हा सगळ्यात महत्वाचा भाग. त्यामुळे माझी विनंती आहे आपल्याला की आपण रिलॅक्स राहा, बिलकुल पॅनिक होऊ नका, कुठेही जाऊ नका. माझी विनंती आहे आपल्याला सगळ्यांना, कारण काही दिवसाचा प्रश्न आहे, आपण इतके दिवस फाईट केली, अहो आज ते तुम्हाला तुमचं मिळायची वेळ आली हो, मग आज थोडा वेळ द्या ना, एवढीच माझी विनंती आपल्याला. आपल्या चरणी नतमस्तक होऊन थांबतो आणि धन्यवाद.